आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून. 14 जानेवारी 2026 रोजी महामार्गावरील सारखणी घाटात सिंदखेड पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका अज्ञात तरुणीचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. मृतदेह स्त्री जातीचा असल्याने तिच्यावर घातपात करून खून करण्यात आल्याचा संशय अधिकच बळावला आहे. घटनेची माहिती मिळताच सिंदखेड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला व प्राथमिक तपास सुरू केला. प्राथमिक चौकशीत सदर मृतदेह हा तेलंगणा राज्यातील इंद्रिवेली येथील एका तरुणीचा असल्याचे समोर आले आहे. तेलंगणा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना सुमारे आठवडाभरापूर्वीची असून या प्रकरणात दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. मृत तरुणीचा मृतदेह महाराष्ट्र तेलंगणा सीमेवरील सारखणी घाटात आणून टाकण्यात आल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. घटनास्थळीच मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले असून पुढील कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्याची प्रक्रिया सुरू होती. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास तेलंगणा पोलीस करत असून मृत तरुणीचे नाव व वय याबाबत अधिकृत माहिती अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.